नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दिवाळी स्पेशल या 5व्या भागात. तर आज आपण बघणार आहोत ravyache ladoo कसे करतात ते. आता मम्मी आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने ravyache ladoo कसे बनवायचे ते शिकवतात. साहित्य बघून घेऊयात. अर्धा किलो रवा आपण घेतलेला आहे. त्यानंतर पाव किलो पिठी साखर आपण इथे घेतलेली आहे, जायफळ पावडर घेतलेली आहे, मनुके घेतलेले आहेत, काजू आणि बदाम आपण बारीक करून घेतलेले आहेत आणि इथे वेलची पूड आहे.
काजू आणि बारीक करून घेतले. वेलची पावडर.
अर्धा किलो रवा भाजून घेणार आहोत, त्यासाठी आपण 1 वाटी डालडा इथे घेतलेला आहे.
हा बरोबर आहे.
तुम्ही डालडाऐवजी तूपही वापरू शकता.
हा चांगला भाजून घ्यायचा. मगाशी जसं करंजीला भाजला ना तसाच हा रवा लालसर चांगला भाजला पाहिजे.
आता अर्धा किलोचा रवा आपला मस्त लालसर भाजून झालेला आहे.
मस्तपैकी.
रव्याचं सारण आपण केलेलं ते उरलेलं आहे. आपण ह्याच साहित्यामध्ये आता आपला नवीन भाजलेला रवा आहे आणि हे बाकीचं जे साहित्य आहे ते आपण आता मिक्स करून याचे पूर्णपणे 1 किलो ravyache ladoo बनवणार आहोत.
टाकू का? आणि याच्यामध्येच ह्याच कढईमध्ये आता आपल्याला डालडा गरम करायचा आहे, कारण रव्याला ना डालडा पाहिजे गरम, लाडू बांधायसाठी पाहिजेत आपल्याला. आणि हा पातळ झाला पाहिजे हा डालडा. हे पहिला तो रवा, हा रवा मिक्स करून मस्तपैकी घेऊया. आहेत ना त्या अख्ख्या टाकायच्यात लाडवांमध्ये आपल्याला. असं काजू हे बारीक करून घेतलेत मगाशी, आणि हा आपला बदाम. जायफळ पावडर आपल्याला थोडीशी टाकायची, जास्त नाही. मग वेलचीची पावडर पण थोडी मगाशी टाकलेली होती, आता मी थोडी टाकते त्याच्यामध्ये. आता हे आपण चांगलं सारण एकदम मस्तपैकी मिक्स करूया, नंतर पिठी साखर याच्यामध्ये टाकूया. हे पाव किलो पिठी साखर आहे, पण ती चाळून घ्या चांगली, कारण हे असे खडे खडेसारखे आहेत. गरम.
परत परत.
हां, आता आपला डालडा चांगला गरम झाला आहे, तो थंड व्हायला पाहिजे पण, तरच लाडू व्यवस्थित बांधून होतील. पण का
डालडा गरम करून आपण थंड केलेला आहे. थोडा डालडा मिक्स करून त्याचे लाडू बांधून घेऊ. पूर्ण रव्याला हे डालडा व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. चकल्यांचं घेतलं तसं वरून. अशा प्रकारे आपले 1 किलो रव्याचे बारीक रव्याचे असे लाडू आपण बांधलेले आहेत. छान अगदी आकार आलेला आहे, मस्त दिसतंय. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा की कशी झाली आहे. धन्यवाद.